नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण झणझणीत शेवग्याची भाजी कशी करायची याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी इथं 2 कांदे, कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि अर्धा पाव शेवगा घेतला. शेवगा फ्रेश घ्यायचा, ताजा, मध्यम आकाराचा, त्यामुळे भाजी खूप छान होते आपली तयार. तर इथं आपण शेवग्याच्या शेंगा सोलून घेऊयात मस्त याप्रमाणे. झटपट तयार होते ही भाजी, टेस्टी, नक्की करून बघा. या प्रकारे सगळ्या शेंगा सोलून घेऊयात आपण. अशी सगळी सालं काढून घ्यायची, म्हणजे शेंगा खाताना छान लागतात. या शेंगा आता शिजवून घेऊयात. 2 कांदे मध्यम आकाराचे हे सुद्धा भाजून घ्यायचे. सोबत थोडंसं खोबरं छान भाजून घ्यायचं. शेंगाही शिजून झाल्यात. आता इथं 7-8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा हे छान बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही पाटा वरवंट्यावरही वाटून घेऊ शकता. आता 2 चमचे तेल, जिरे मोहरीची खमंग फोडणी तयार करून घेऊयात. फोडणी झाली की तयार वाटण यामध्ये घालायचं. छान फ्राय करायचं तेल सुटेपर्यंत, म्हणजे मसाला छान तयार होतो. सोबत लाल तिखट, हळद आणि गोडा मसाला. शिजवलेल्या शेंगा हे छान फ्राय करून घ्यायचं. हे सुद्धा हे असं सगळं फ्राय करून घेतलं की भाजी एकदम चविष्ट तयार होते. सोबत चवीनुसार मीठ हे सुद्धा मिक्स करून घेऊया. मिक्सरला लागलेलं वाटण काढून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून. शिवाय शिजवलेल्या शेंगाचं पाणी, त्यामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिजे त्याप्रमाणे घ्यायची आणि 5 मिनटं उकळून तयार आहे आपली शेवग्याची झणझणीत भाजी. नक्की करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.